શુગણા લેય ચી ઉભારની જની કેલી જની દવાખાના નાવા રુપલા અંડલા त्या डॉक्टर शिरीष बळसंकर यांच्या हाती सध्या फक्त ओपीडीचे अधिकार होते ओळखीतील रुग्णांचे थोडे बिल कमी करण्यास डॉक्टर शिरीष यांनी सांगितले तरी देखील बिल कमी केले जात नव्हते त्यांच्या रुग्णालयातील त्यांचे अधिकार कमी केले होते त्यांच्या शब्दाला किंमत राहिली नव्हती अशी माहिती अटकेतील मनीषा यांनी पोलिसांना दिल्याचे सूत्रांनी सांगितले डॉक्टर शिरीष यांची सून न्यूरोसर्जन असल्याने रुग्णालयात त्यांच्याच कडे अधिक रुग्ण असायचे त्यांचे शिक्षणही जास्त होते दुसरीकडे डॉक्टर अश्विन यांचे रुग्ण वेगळे होते प्रत्येक जण त्यांच्या त्यांच्या रुग्णांचे बिल स्वतंत्रपणे घ्यायचे माझ्याकडे केवळ वेलफेअर संदर्भातील निर्णय असायचे रुग्णालयास काही वस्तू आवश्यक असल्यास डॉक्टर शिरीष यांच्या स्वाक्षरीने त्या वस्तू मागवत होते असेही मनीषा सांगत होती रुग्णालयातील अधिकार त्यांना डॉक्टर यांचा हस्तक्षेप मान्य नव्हता अलीकडच्या काही दिवसात सून आणि मुलांमध्ये अंतर्गत वादामुळे रुग्णालयावर परिणाम होऊ नये तोटा होऊ नये रुग्ण कमी होऊ नयेत म्हणून मोठ्या डॉक्टरांचे रुग्णालयात येणे जाणे वाढले होते पण त्यांचा हस्तक्षेप दोघांनाही आवडत नव्हता काही महिने वेगवेगळे राहिलेले डॉक्टर अश्विन डॉक्टर सोनाली काही दिवसांपूर्वी एकत्र आले होते असेही मनीषा म्हणाल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले पाच दिवसांच्या पोलीस कोठडीत मनीषाने याच बाबी सतत पोलिसांना सांगितल्या दरम्यान आता डॉक्टरांच्या कॉल डिटेल्समधून काहीतरी धागेदोरे हाती लागतील अशी पोलिसांना आशा आहे दुसरीकडे सुसाईड नोटवरील हस्ताक्षर स्वाक्षरी देखील खूप महत्त्वाची ठरणार आहे त्यातून डॉक्टर श्रीष यांच्या शी आत्महत्येला अटकेतील मनीषा की अन्य कोणी कारणीभूत आहे हे स्पष्ट होणार आहे डॉक्टर श्री श्वळसंकर यांच्या खिशात सापडलेली सुसाईड नोट त्यांच्याच हस्ताक्षरातील आहे का याच्या पडताळणीसाठी पोलिसांनी गुरुवारी रुग्णालयातून डॉक्टरांचे हस्ताक्षर आणि स्वाक्षरी असलेली काही कागदपत्रे ताब्यात घेतली आहेत त्यावरील हस्ताक्षर एकच आहे का या पडताळणीसाठी कागदपत्रे हस्ताक्षर तज्ज्ञांकडे पाठवण्यात आली आहेत त्याचा रिपोर्ट पुढील आठवड्यात मिळेल असे पोलिसांनी सांगितले